नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी कांद्याच्या पातीची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी कांद्याची पात घेतलेली आहे, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि बारीक अशी कट करून घेतलेली आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमच जिरे, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे खलबत्त्यात वाटून घेऊया. आता आपण यामध्येच हे कांद्याची पात घालून वाटून घेऊया. थोडंसं मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मोठं मोठंच वाटून घेतलेलं आहे. आता आपण याची फोडणी करून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल घालूया. त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया. एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता आपण हे कुटलेलं याच्यामध्ये घालूया. छानपैकी परतून घेऊया. 2-3 मिनिटं आपण असंच परतून घ्यायचं आहे. थोडेसे शेंगदाणे मी जाडसरच वाटून घेतलेले आहे, ते घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. मस्त अशी आपली कांद्याच्या पातीची चटणी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया.
मस्त अशी झणझणीत कांद्याच्या पातीची चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.